e city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा जी होती ती उद्या संपते आणि आपल्या Kolhapur मध्ये खंडपीठ उद्या उद्घाटन होतं. त्या संदर्भात लोकांनी दिलेल्या आपल्या जनसामान्यांच्या प्रतिक्रिया पाहू.
जयवंत नाना पाटील, मी Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये माजी सचिव म्हणून काम केलेलं आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये उच्च न्यायालयाचं जे काही खंडपीठ आता आलेलं आहे ते अत्यंत गौरवास्पद आणि Kolhapur वासियांसाठी अभिना अभिमानास्पद गोष्ट आहे. ही खरोखर ह्या पाच जिल्ह्यासाठी जी जी काही संधी उपलब्ध करून दिलेली आहे शासनानं असू दे किंवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाने असू दे, ते अत्यंत उपयोगी पडणार आहे. Kolhapur बाजार समितीसाठी Kolhapur बाजार समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे शेतकरी असू देत, आडते असू देत, व्यापारी असू देत, त्या सगळ्यांना ह्या सोयी होणार आहेत. आज एक वेळ जरी मुंबईला जाऊन यायचं झालं तरी किमान एका व्यक्तीस पाच हजार रुपये इतका खर्च होत होता आणि न्यायसुद्धा मिळत असताना काही कालावधी लागत होता. Kolhapur जिल्ह्यामध्ये जो काही आता हायकोर्टचं जे बेंच होणार आहे त्या बेंचमुळे जलदगतीनं शे शेतकरी असू देत, आडते असू देत, व्यापारी असू देत, यांना न्याय मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या आणि आडते व्यापारी किंवा सर्वसामान्य जनता यांच्यासुद्धा पैशाची बचत होणार आहे. आणि अशाच पद्धतीनं ह्या ही जर सेवा उपलब्ध करून दिली तर <clears throat> या ठिकाणी रोजगार संधी उपलब्ध होणार असून सर्वसामान्य हॉटेलधारक असू देत, लॉजिंगधारक असू देत, रिक्षावाले असू देत किंवा इथे जे Kolhapur जिल्ह्यामध्ये असणाऱ्या घटकांना रोजगाराची उपलब्धता होणार असून त्याचा फायदा सर्व घटकांना होणार आहे. मी Kolhapur जिल्ह्यामध्ये जे काही खंडपीठ होणार आहे या खंडपीठा होणार आहे त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
Kolhapur खंडपीठाची गेले शेहेचाळीस वर्ष असणारी मागणी आज पूर्ण होत आहे. उद्या सर्किट बेंचचं या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. करवीरकरांची ही आंदोलनातून वेग वेगवेगळ्या वकील संघटना, पक्षकार संघटना असतील, Kolhapur जिल्ह्यातील त्याचबरोबर पाच जिल्ह्यातील जनतेच्या मागणीला या ठिकाणी मूर्त स्वरूप येत आहे. या खंडपीठाच्या सर्किट बेंचमुळं सगळ्यात महत्त्वाचं मुळं म्हणजे या ठिकाणी रोजगार निर्मिती होणार आहे. परजिल्ह्यातील पक्षकार, त्याचबरोबर या ठिकाणी वकील, आज जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या ऑफिसेस या ठिकाणी होणार, त्याचबरोबर त्यांची राहण्याची व्यवस्था, हॉटेलिंग वाढणार आणि याचबरोबरीनं आता जनतेची पुढची जबाबदारी आली की पुन्हा हे सर्किट बेंच या ठिकाणी झाला असेल तरी देखील खंडपीठ व्हावं. सगळ्यात महत्त्वाची मागणी आता आहे, विमानतळ व्यवस्थित झाले, रेल्वे व्यवस्थित चालू आहे, वंदे भारत एक्सप्रेस या ठिकाणी भविष्यात होऊ घातलेलं आहे. त्यामुळं भविष्याच्या दृष्टीनं सर्किट बेंचचं खंडपीठ त्वरित कसं होईल, त्याचबरोबरीनं I T park सगळ्यात महत्त्वाचं, जे Kolhapur आतील मुलं बाहेर जातात ते I T park होणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि पूर्वी आपण पाहिलं असेल की काल देखील एक घटना घडली की देशात पंतप्रधान त्यावेळचे जवाहरलाल नेहरूंच्या अगोदर तिरंगा झेंडा फडकवायचा मान Kolhapur च्या सुपुत्राला जपानमध्ये मिळाला होता. त्यामुळं Kolhapur पूर्वीच्या काळात अग्रेसर होतं. या ठिकाणी संस्थान काळात हायकोर्ट होतं, Kolhapur संस्थान त्या काळात रेल्वे होती, विमानतळ होतं. त्यामुळं तसंच Kolhapur चा नावलौकिक संपूर्ण देशभर Kolhapur फर्स्ट, जे Kolhapur मध्ये कुठलीही गोष्ट होत नाही असं नाही. त्यामुळं Kolhapur चा नावलौकिक वाढावा, या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळावा, इंडस्ट्री वाढावी, आणखी दोन एम I D C प्रस्तावित आहेत त्या व्हाव्यात. Kolhapur मध्ये काही मिळत नाही असं नाही आहे. आपल्याला धार्मिक आणि आध्यात्मिक हे Kolhapur चं दक्षिण काशी म्हणून स्थान आहे, ते देखील अबाधित राहावं अशी मी या ठिकाणी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
मी हेमंत शंकरराव वारके, Kolhapur. अ, आनंदाची बातमी अशी की बऱ्याच वर्षापासून आपल्या चाललेलं सर्किट बेंच याची अ, सुरुवात झालेलीच आहे. सर्व Kolhapur वासियांचं आनंदाची बातमी आहे आणि Kolhapurवासियांना जे अ, लागणारे ज्या फेऱ्या वगैरे लागत होत्या, बाहेर जायला लागत होत्या, ते वाचलेले आहेत. तसेच इतर आजूबाजूचे जे व्यावसायिक आहेत किंवा Kolhapur चा सर्व कायापालटच या सर्किट बेंचमुळं होणार आहे. ए- एकंदर सर्वांचाच फायदा या सर्किट बेंचमुळं होणार आहे. त्यामुळे पुनश्च मला सर्वांचा आभार मानायचा आहे की सर्किट बेंच आमच्याकडे Kolhapur मध्ये लोक चालू केलेलं आहे, त्याच्याबद्दल सर्वस्व.